गटाचे स्टार प्रचारक कोण आहेत? इक्बाल मुसा, जो मुंबईच्या बॉम्बस्फोटाचा आरोपी होता, तो उबाठा गटाचा स्टार प्रचारक आहे. राशीद मामू, ज्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराला विरोध केला, दंगलीमध्ये हिंदूंवर दगडफेक केली, तो राशीद मामू उबाठा गटाचा स्टार प्रचारक आहे. खान, शेख, अब्दुल अशा पद्धतीचे उबाठा गटाचे स्टार प्रचारक आहेत. बुरखाधारी उबाठा गटाचे स्टार प्रचारक आहेत. राशीद मामूसारखे माणसं उबाठा गटाचे स्टार प्रचारक आहेत. याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभनकरण करणं हे यांचा पहिला अजेंडा आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारकाबद्दल तुम्ही बोलू नका. आमचे स्टार प्रचारक योगी आदित्यनाथ आहेत, कारण ते हिंदुत्ववादाची पताका घेऊन पुढे जातात, हिंदुत्ववादाचा झेंडा पुढे घेऊन जातात, म्हणून योगी आदित्यनाथांना भारतीय जनता पार्टी नेता मानतं आणि देशातल्या जनतेने देखील त्यांना म्हटलेलं आहे. त्यामुळं आम्ही कधीही भाषिक वाद करत नाही, प्रांतवाद करत नाहीत. उद्धवजी ठाकरे, तुमचे स्टार प्रचारक कोण आहेत? राशीद मामू. राशीद मामूला घेऊन तुम्ही स्टार प्रचार करणार आहात. याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभीकरण करण्याचा अजेंडा पुढे चालून तुम्ही स्टार प्रचार करणार आहात. मराठी भवन बाजूला ठेवायचंय, उर्दू भवन पुढे आणायचं आणि त्यांचा स्टार प्रचार करणार आहात. आम्हाला अभिमान आहे की योगी आदित्यनाथ, मैथिली ठाकूर, देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे हे आमचे स्टार प्रचारक आहेत. संजय राऊत, तुमचे स्टार प्रचारक कोण आहेत त्यांची यादी जाहीर करा. तुमच्या स्टार प्रचारकमध्ये राशीद मामूपासून याकूब मेमनचे वारसदार, अफजल खानाचे वारसदार, औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर हे तुमचे स्टार प्रचारक आहेत, हे लक्षात ठेवा.
एकीकडे संजय राऊत.